गुरुर्ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील म्हणजे सांख्ययोग या अध्यायातील पान नंबर सत्तर, ओवी नंबर दोनशे एक ते दोनशे एकोणीस. म्हणून स्वधर्म हा सांडसील तरी पापा वरपडा होशील आणि अपेश ते नवचेल कल्पांतवरी. म्हणून तू स्वधर्म त्यागशील तर पापाचा अधिकारी होशील आणि तुझी अपकीर्ती युगांतापर्यंत जाणार नाही. जाणते नि तवची जियावे तव अपकीर्ती अंगान पवे आणि सांगपा केवी निघावे एथोनिया. जोपर्यंत अपयशाचा कलंक अंगाला लागला नाही तोपर्यंतच शहाण्याने जगावे. तेव्हा तू या युद्धाकडे पाठ करून कसा जाणार? तू निर्मत्सरू सदयता येथून निघसी कीर माघोता परी ते गती समजता न म्हणेल या. तू मत्सर रहित शत्रूवर दया दाखवून परत निघून जाशील. तुझ्या मनाची स्थिती शत्रूला कळणार नाही. तुझ्या सदहेतूची त्यांना खात्री पटणार नाही. हे चहूकडून वेढीतील बाणवरी घेतील तेथ पार्थान सुटी जेल कृपाळूपणे. ते तुला चोहोकडून वेढून टाकतील, तुझ्यावर बाण सोडतील, त्यावेळी कनवाळूपणाने तुझी मुक्तता होणार नाही. ऐसे नि प्राण संकडे जरी विपायपा निघणे घटे तरी जी आलेही वोखटे मरणाहुनी. यदा कदाचित अशा जीवघेण्या संकटातून तू मुक्त झालास तरी ते जगणे मरणाहून अत्यंत असह्य असेल. तू आणि काही एकन विचारिसी एथ संभ्रमे झुंजो आलासी आणि सकनवनपणे निघलासी मागुता जरी. तू आणखी एक आणखी इतर गोष्टींचा विचार का करत नाहीस? अरे तू येथे मोठ्या तयारीने लढण्यासाठी आलास आणि दयाळूपणाने परत निघालास.
तरी तुझे ते अर्जुना या वैरिया दुर्जना का प्रत्यया येईल मना सांगे मज. तर अर्जुना, तुझे वागणे दुष्टबुद्धी शत्रूला खरे वाटेल काय हे मला सांग. ते म्हणती गेला रे गेला अर्जुन आम्हा बिहाला, हा सांगे बोलू उरला निका काय. सर्वजण म्हणतील अर्जुन पळाला रे पळाला, आम्हाला तो भ्याला, युद्धामध्ये जयप्राप्त होणे दूरच राहिले. अरे असा अपकीर्ती करणारा बोल उरला तर तो चांगला आहे का? लोक सायासे करुणी बहुते, का वेचिती आपुली जीविते, परी वाढवीती कीर्तिते धनुर्धरा. लोक खूप प्रयत्न करून, कष्ट करून, प्रसंगी आपल्या जीवनाचा त्याग करून आपली कीर्ती वाढवतात, ते उगाच काय? आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. यानंतरचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.